हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipes तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी परत एकदा दुधीची छान अशी मस्त भाजी दाखवणार आहे. आणि त्याआधी पण मी दुधीची भाजी दाखवली होती एक वेगळ्या पद्धतीची, आणि आता आज जी भाजी दाखवणार आहे ती पण एक वेगळ्या पद्धतीची आहे. आपण दुधीची ना पावभाजी स्टाईल भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी काय करायचं, छान असा दुधी घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. तुम्हाला जर ही साल काढायची असेल तर साल पण तुम्ही काढू शकता. तुम्हाला जर साल ठेवायची असेल ना दुधीची तर ठेवू शकता. तर हे बघा, मी दुधीची फक्त हलकी थोडी थोडी साल काढली, थोडी तशीच ठेवलेली आहे, कारण सालीमध्ये जास्त पौष्टिक तत्व असतं, न्यूट्रिशन जास्त असतं, म्हणून मी साल जास्त काढत बसली नाही आहे. हे बघा, ही थोडीशी जी साल काढली आहे, आणि पण ही साल आपण फेकायची नाही आहे. ह्या सालीची आपण चटणी पण करू शकतो. आणि या दुधीच्या सालीच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी यूट्यूबमध्ये अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही तिथे नक्की चेक करू शकता. आणि ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तुम्ही नक्की तिथे चेक करू शकता. तर आता आपण दुधीचे पीसेस करूया. आपण उन्हाळ्यामध्ये दुधी खूपच थंड, खूप छान आणि हेल्दी आहे, पौष्टिक आहे आपल्यासाठी. मुलं दुधी खायला बघत नाही, तर तुम्ही अशी पावभाजी स्टाईल दुधीची भाजी केली ना तर नक्की खातील मुलं. असे मोठे मोठे पीसेस करायचे, आपल्याला काय वाफवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. दुधी आपल्याला बुडतील तेवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया मीठ. मी इथे एक चमचा मीठ ॲड केलेला आहे. त्याचबरोबर ना मी इथे एक चमचा पावभाजी मसाला ॲड करते आहे. कुकर बंद करून शिटी लावली आणि चार ते पाच आपल्याला शिट्या काढायच्या आहेत. तर हे बघा फ्रेंड्स, चार शिट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. हे बघा, दुधी छान शिजली आहे. आता आपण ना पावभाजी मॅशर असतं त्याच्याने मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बटाटा पण ॲड करू शकता. तुम्हाला जर बटाटा आवडत असेल तर दुधीमध्ये बटाटा पण एक ॲड करू शकता. हे बघा, दुधी छान मॅश झाली आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता दुधीची पावभाजी स्टाईल भाजी बनवण्यासाठी मी हे पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आपण आता राई ॲड केलेली आहे, मस्टर्ड सीड्स. तुम्ही बटर पण यूज करू शकता तेलाच्या ऐवजी. जिरं ॲड केलेलं आहे. मी हा दोन मोठी साईजचे कांदे आहेत, बारीक चॉप करून घेतले आहेत. हे बघा, झाकून एक मिनिट आपल्याला कांदे शिजवून घ्यायचे आहेत. कांदा आपला हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता मी हा एक मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. परत आपल्याला एक मिनिटभर ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, आलं लसणाचा जो कच्चे कच्चा वास आहे ना तो निघून जाईल.
एक मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघितलेलं आहे. कांदा पण छान परतला आहे.
इकडे ठेव.
कांदा पण छान परतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे दोन मोठी साईजचे टोमॅटो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, पेस्ट करून घेतलेली आहे. आपण जसं पावभाजी बनवतो ना त्याचप्रमाणे बनवायचं आहे, पण खायला खूपच छान लागते आणि दुधी खूपच हेल्दी आहे भाजी. मुलं खायला बघत नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने करून दिली ना तसं मुलं भाजी नक्की खातील. हे बघा, टोमॅटो छान असा मिक्स करून घ्यायचा आणि आता आपल्याला टोमॅटोला पण एक ते दोन मिनिटभर छान असं शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आपण झाकण ठेवूया आणि छान असं टोमॅटोला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. आता आपण ह्याला मसाले करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये फक्त मी काय ॲड करते आहे, पाव चमचा हळद ॲड केली आहे मी, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मी लाल तिखट पावडर ॲड केली आहे. तुम्ही किती तिखट खाता ना त्याप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर ॲड करा. आणि हे पावभाजी मसाला, मग आपण ना दुधीमध्ये पण पावभाजी मसाला ॲड केला आहे. आता आपण भाजीच्या मापाचा पावभाजी मसाला मी टोटल दोन चमचे पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा. झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे.
मग आता काय, मग आता काय चालू?
आमच्या शेजारी ना थोडंसं काम चालू आहे म्हणून तो आवाज येतो आहे, त्याबद्दल क्षमा करा. हे बघा, टोमॅटो छान शिजला आहे. टोमॅटो शिजल्यावर आपण जी दुधी आहे ती ॲड करायची आहे. छान असं मिक्स करून घेऊया.
बाकी
दुधीमध्ये ऑलरेडी थोडं जास्त पाणी होतं म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करत नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल का थोडीशी पातळ भाजी पाहिजे तर तुम्ही पा-, थोडंसं पाणी ॲड करू शकता.
तो तुमच्या वरती पत्र्यावर हेला टाकावं लागतं.
म्हणजे कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲड क-, पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जर थोडंसं पातळ हवी असेल तर पाणी ॲड करा. जर तुम्हाला थपथपीत म्हणजे थोडंसं घट्ट पाहिजे असेल तर पाणी नाही ॲड केलं तरी पण चालेल. आता आपण परत झाकण ठेवूया. आता मी झाकण ठेवलं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला छान अशी दणकून वाफ द्यायची आहे. आता दोन मिनिटं झाली आहे. हे बघा, छान अशी वाफ आली आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना कसुरी मेथी आपण ॲड करायची आहे.
त्यांना एकदा सांगा, जॉईन करून सहा महिने.
त्याचबरोबर ही आपली कोथिंबीर. हे बघा, छान अशी मस्त पावभाजी स्टाईल आपली दुधीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खायला खूपच छान लागते, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर दुधीमध्ये एक, एक बटाटा ॲड करायचा असेल ना तर बटाटा पण तुम्ही जेव्हा आपण दुधी बॉईल केला तेव्हा बटाटा पण एक ॲड करा. तर मी आता गॅस बंद करते आहे आणि आता भाजी आपण सर्व करूया.
त्यांना पगार.
तर हे बघा फ्रेंड्स, छान मस्त अशी चमचमीत आणि गरमागरम अशी दुधीची पावभाजी स्टाईलची भाजी तयार झालेली आहे. मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्ही याच्यावरती बटर पण बटर पण ॲड करू शकता. कांदा बटर असं वाटते, कांदा आणि बटर खूपच छान लागते खायला. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला भाजी नक्की आवडेल. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रे प्रेस करा तुम्ही. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.